तुमच्या आधीच आहे,
आधीच आहे.
त्याला खूप माहिती आहे बरं खेळायची.
खेळायची
हां, याचा बाजीरावचा
आहे की नाही लय खेळलो आम्ही
बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेलाय khaparkheda संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. वारे वा वारे वा, अतिशय अटीतटीचा सामना, पहिल्या फेरीतला शेवटचा सामना आहे
एम पी एड करणार होतो, पण एम पी एड मग लागलो याच्यामध्ये जाऊ द्या ना म्हणलं मग.
आणि ओळतीप्रमाणे सामने खेळण्यात येत आहेत.
मग झाली, जाऊ द्या.
पहिल्या फेरीतला शेवटचा सामना, अंतिम सामना, लास्ट सामना.
खिलाडी माणसाला शिकावच वाटते बरं का कधी पण.
खेळायला माणसाला राग येते.
राग येते जर काम येत नाही.
हो, रागरी बी असं खेळायला माई काय वाटे असं.
मुलं घेऊन जातात शाळेत ते सगळे.
हो,
आता यांचे हे रिटे गुरुजी होते ना, याला माहिती
अर
ते कवडीचे रेटे का?
मग सगळे यायला घेऊन जात होते.
तीन पॉइंट bibgavhan
कवडीचे रेटे गुरुजी होते आमच्या इथे.
माहिती आहे मला ना, त्याला लेख सोबत आहे ना.
हो, आणि कवडीचे रेटे गुरुजी होते तेव्हापासून आमच्या गावातली शाळा चांगली होती.
नाही रिटे गुरुजी ना तुमच्या शाळेत मुकाडे मास्तर होते माधव माधव,
आणि चांगल्या प्रकारे पकड झालेली आहे.
मग आले.
ते नंतर हे झाले शिक्षण अधिकारी काय तर झाले ते है ना.
हां,
दुसऱ्या फेरीतला पहिला सामना
मालूम होता
ते हे झाले शिक्षण अधिकारी झाले.
दोन पॉइंट bibgavhan.
bibgavhan khaparkheda म्हणजे शिवसेना हे मला वाटतं bibgavhan
माहिती आहे माहिती आहे,
दुसऱ्या फेरीतला पहिला सामना
khaparkheda.
लय खेळलो आम्ही तिकडे.
बोलडावाडी आणि टवा.
याला म्हणतात खिलाडी.
दुसऱ्या फेरीतला पहिला सामना बोलडा बोलडावाडी आणि टवा.
जमाना आता.
हे पाहुणे लय आले काय ही बातच अलाउड झाली रे. कारभार जरा फोकस झाला. काय लागला हे टप भारी लावायला तर.
अर लय जोरात पकड झाली की दोन्हीकडे एक एक पॉइंट.
पोरान बघ, बरोबर धरलं.
तेच म्हणतो ना, ही तर कवा त्याला त्या म्हणतात ट्रॅक्टर. दोन्ही टीम चांगल्या आहेत.
हम्म तेव्हा तर पायात गेम आहे.
ते पायाचा गेम आहे.
दुसऱ्या फेरीमधला पहिला सामना बोल्डावाडी आणि टवा.
ही कुठले
दुसऱ्या फेरीतला पहिला सामना,
त्याच्यामध्ये सराव
चालू सामन्यातला
आपल्या बाजू पहिले सराव करत होती.
हम्म सराव होती ते.
शेवटचा सामना आहे पहिल्या फेरीतला.
लाईट लावून
अहो लाईट टाईम खेळून तिथं.
तेव्हा माणसाला सेंटर कोण सांभाळते, फिल्डिंग कोण सांभाळते असं राहते त्यामुळे.
तिथे माहीत राहते बरोबर. हम्म.
आणि रायटर कोण आहे हे याच्यावर राहते. एक रायटर गेला दुसरा रायटर तयार
माझ्या हातात खाजर बनवून आली तो.
बघा.
ते खेळाडूला सगळंच माहिती नाही ना, कुठं पाय टाकले कवा धरते ते लय माहिती राहते.
तेच नाही ते बोलायच ठेवावं लागतं त्याला.
हो.
एकदा झटका दिला
गुडघ्यावर होशील देवा.
पोरं तर दोन्ही चांगले आहे, पण ही बी ती बी.
बघा पाय टाकला तसं धरी ते.
त्यामुळे किती बनवून काढा जोरात.
उद्या पॉईंट घ्यावं लागेल.
नाही होत नाही.
नाही बनवून निघत नाही याला.
जास्त कोणी बोलू नका, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, ड्रोन कॅमेऱ्यावरून फिरत आहे.
हो, शूटिंग चालू आहे पण निघणार नाही.
जरा थांबून नागपूरला सामना चालू झाला पुन्हा ते
व्हेरी गुड.
पोरं चांगलं आहे ते.
अशी पलटी मारावं लागते तेव्हा अशी.
अहो त्या त्या बदाय बस नेले आहे.
नाही ना.
हां
विवाद चालू झालाय. तिकडे डुकर गहू खात आहेत, हरभरेला घाटे आलेत, पण ते आता वरे खात आहे.
बारीक दिवसात तुम्हाला हे फरमडी दिसेल मात्र
नाही नाही, खेळणारे पोरं पतलाच असतात,
छोकराला कळू द्यायना. उद्या मसाला पायदार मी kabaddi
हम्म
चपळ असतात.
पाय गेलो, सगळं हरभरे खाल्लं. मग गहू तर उद्या आडवाच,
ते कपाटे कसे होते माहिती आहे का मालदांड्याचं कसं होतं ना, कसं तंतर नाचायचं मध्ये माहिती आहे का?
हम्म.
टाळकं तर उद्या लांबच हो रोयाने चकत.
अहो रोयात जाऊ द्या इथं खेळायचं पा.
रोय खायले सांगायची का ते राईस कुकरामध्ये
ते सांगायला शेताकडे जा म्हणतात ते.
पादा पादा किती किती जण दाबले पोरं पाण्यानं खेळत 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 पा.
बंद आहे आपलं.
युवा चालू झालाय, हौदामध्ये जाळ करून दाखवाय चालू झालेलं आहे.
हौदामध्ये जाळ पेटवा,
आमचे पाणी देणारे मामा डोसक्याला हात देऊन पाहिले आता काय करा म्हणायचं, युवा झाले.
हौदात बुडा.
याला होऊ देत नाही, बरोबर होत नाही.
कोण खेळू देत नाही तर.
फिल्डिंग किती पक्की आहे.
हा, फिल्टिंग पक्की आहे ना.
फक्त कोणी मार खाऊ नाही मध्ये, बस एवढंच.
हा, फिल्टिंग पक्की आहे.
एवढ्या पळायचं काय नसते ते चपळपणा
बराबर आहे, नंबर एक.
हम्म, पाहणं किती खेळाय करू.
नाही नाही.
नाही, त्याच होऊ द्या, तसं काय नाही.
नाही होते हे असं नसते.
एकच किटा झाली आता.
कधी कधी पाय फसलते ना.
खापरखेड्याच्या तीन नंबरच्या खेळाडूला एक ऑफर आलेली आहे, फक्त पन्नास रुपयाची आहे. तुम्ही एंट्री मारायची, पॉईंट आला तर ते पैसे तुम्हाला, आणि नाही पॉईंट आला तर ते पैसे मला. हे पन्नास रुपये आले कल्याण तोलपा खिलेर यांच्याकडून. तीन नंबरच्या खेळाडूचा ऑफर. khaparkheda तीन नंबरचा खेळाडू कोण आहे? पॉईंट काढला तर पन्नास रुपये तुम्हाला, नाही काढला तर ते मला.
मला कशी राहते तिकडे पाय एक तर निघू द्या की आधी.
आणि एंट्री तुम्ही मारा.
हे घ्या आणला
पॉईंट आहे.
कोणतं होय ते?
पाकिट
हम्म.
चॅप्टर खेळायला
bibgavhan संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय khaparkheda संघावर. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात.
नाही गेलं तर एक जाऊ दे आपण, डबल हे हात टाकू नका.
मारा तीन नंबरचे खेळाडू एंट्री मारा.
दोनच पोरं हेच राहते.
ते हात टाकतात रे टाईट पाय दाबला वाटलं जरा असंच
दबला तर दबला, नाही तर मग एकच जाऊ
गेला.
जात होय.
द्यायचं. हो, असं.
सर
व्हेरी गुड.
सात
असल ना जरासं थांबलं ना तरच हात टाकायचा, नाही तर नाही टाकायचं.
अतिशय जोरदार सामना,
आधी टाकायचं नाही.
हा मग तेच म्हणतो.
दणदणीत सामना,
तुम्ही कोर्स केला त्याचा,
अटीतटीचा सामना.
हा हा नाही नाही माहिती आहे
तुम्ही कोर्स केला.
शेवटचे पाच मिनिट.
नाही तर मग आपल्या बुचुड्यासारखं किती बी पळायचे त्याच्या मागं तर.
पॉईंट कोणाचे किती आता?
पुढचा सामना टवा आणि बुरक्याची वाडी.
या जास्त आता या जास्त
पाच का आला पाच
यायचे
हा
बिलकुल जास्त आता
बोलडावाडी आहे का? बोलडावाडी, बोलडावाडी, टवा आणि बोलडावाडी.
बुचकळ ते थोडं बुचकळ
त्याच्यानंतर होणारा सामना टवा आणि बोलडावाडी.
त्याचं निश्चित नाही कोपऱ्यातून त्या
वीस नंबरचा खेळाडू चढाई करून आलाय khaparkheda संघावर.
याची जास्त आता बिग बॉस जास्त पाहिजे.
दोन्ही संघ एकाच रोडवरती, फक्त माळच आडवामध्ये आहे.
मला
माळ माळावर नाही.
शेवटचे चार मिनिट बाकी आहेत. तीन नंबरचा खेळाडू एंट्री मारित नाही. पन्नास रुपये भेटत काय तुम्हाला ते आता.
लोक पैसेच नाही लागतात, खेळायचं पाहायचं नाही.
वा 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 वा, पकड झाली.
हं, असं पाहायचं नाही, पन्नास रुपये फक्त म्हणायचे.
दोन
मी आता बोनस आता आता चालू झाले, पहिले नव्हते माहिती आहे
एक पॉइंट.
हा
ना.
चला टवा आणि बोलडावाडी, टवा आणि बोलडावाडी,
थर्ड एंट्री असले तर काहीच टिकत नाहीत पोरं, माहिती आहे काय. I P L ची आता गेम चालू झाल्या.
चला आपण रेडी राहा.
हे काय
शेवटचे तीन मिनिट चालू सामन्याचे शेवटचे तीन मिनिट राहिले. बोलडावाडी आणि टवा
शाबास ओढ.
गोड
पकड झाली.
एक तर तुम्हाला सांगतो, असं आलं ना असं उचला.
एक हात उचलला तिकडं, त्याला काही गवसत नाही.
नाही नाही त्याचे एक टांग पकडे ना
बिबगव्हाण पंधरा,
हा
वरी उचलायचं.
khaparkheda सहा,
नाही, हातही धरला तरी चांगलं पोचत नाही त्याच.
पंधरा सहा.
कॅचर जरी असला ना त्याला असं फटकून वरी उचलायचं, त्याचा खाली पाय बसायला हे त्याचा
हम्म
म्हणजे ताकद पोहोचत नाही पुन्हा.
हा ताकद. हा मग
तीन नंबर हो, तीन नंबरच्या खेळाडू एंट्री मारा ना.
तत्वच आहेत ते.
काय राव तुम्ही आमच्या गादीचं मन
अभ्यास आहे ना ती.
हा नाही तर मग असं धरून ओढलं ना ते
खराब केलं राव. एंट्री मारून जायची
ते वडीच येते मग, ते वडीच येते मग.
तसंच ओढलं ते. हा मग तेच म्हणलं, मग त्याला हे पायाचं बिन हाताचं हे आलं ना, ते असं वरी केलं ना त्याचं सगळं
हा
त्याला वाटायला तुम्ही जर एंट्री मध्ये तुम्हाला पन्नास रुपये भेटतात.
बोल्डर आहे.
नाही आणि पकड.
ए बोल
तो त्याचा पाय
बोला.
हम्म
घसरला होता पाहू.
शेवटचे दोन मिनिट राहिले चालू सामन्याचे. सोळा सात, khaparkheda सात, आणखीन एक सतरा झाला.
तीन वाजता
बिबगव्हाण तीन नंबर
मारे.
एरीच गेला का? हे काय करंडीचं नाव झालं ना, नेरीच म्हणणार झालं.
आता मार मार करायला आहे.
बोनस जास्त आहे काय याच्यात.
यायचे बिबगावचे.
वीस नंबरचा खेळाडू चढाई करून गेला आणि दोन पॉईंट घेऊन गेला.
शाबास रे.
शेवट एक मिनिट राहिला शेवटचा,
आता नाही होत.
ए कशाला अटकला बे?
शेवटचा एक मिनिट चालू सामन्याचा.
ए सोडा रे बोनस, जाऊ दे.
बोलडावाडी आणि टवा
ये अरे वड वड.
वड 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 म्हणजे
सध्या आणि पकड तीन पॉईंट.
आता काही वाढलं तरी फायदा नाही.
एकदाच ओढायचं नसते माहिती का, असं करावं लागतो
केलं काय का?
उचलावं लागते
तेव्हा मग त्याचं हे जोर पडतो.
तेव्हा, उचलावं लागते त्याला.
आता काय हो, एकच मिनिट राहिला की आता काय वापस जाऊ तुम्ही.
आता काय बंदही नाही रे.
संपलं की आता
हं.
पॉईंट द्या आता पण तिकडं.
चला टवा आणि बोलडावाडी या लवकर,
आता काय लात मारूनही फायदा नाही.
आतमधून पळ आता इकडे तिकडे काय करतो.
सामना संपलेला आहे.